आपण टॉनिक घेणार आहोत टाटा बहार, अं, जेणेकरून आपल्या सरकीचं उत्पन्न वाढन आणि पात्याचा पाते जास्त लागतील, पात्याचं प्रमाण देखील वाढणार आहे. आणि त्यासोबत आपण एक वॉटर सोल्युबल खत घेणार आहोत, ते म्हणजे बारा एकसष्ट डबल झिरो, ते पण प्रति प्रतिपंप ऐंशी ग्रॅम घेणार आहोत, जेणेकरून फांद्यातलं अंतर आपल्या कमी राहील. आणि बघू शकता तुम्ही फांद्यातलं अंतर तीन तीनच बोट आहे, बघू शकता चांगल्या प्रकारे सरकीची वाढ झालेली आहे, खूप फांद्या पण लागलेल्या आहे. त्यासाठी आपण बारा एकसष्ट डबल झिरो घ्यायचं आहे आपल्याला, म्हणजे फ- फुटवा जास्त होऊ शकतो, जेणेकरून आपलं उत्पन्न वाढणार आहे. आणि आपण यातमध्ये बोरॉन घेणार आहोत, बोरॉन प्रतिपंप तीस ग्रॅम घेणार आहोत, जेणेकरून आपलं का थोडं क्लायमेट चेंज झालं का पातेगळ होऊ नये आणि पावसाचे दिवस आलेले आहेत त्याच्यामुळं पातेगळ होऊ नये यासाठी आपण बोरॉन पण मारणार आहोत. धन्यवाद मित्रांनो.